नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेला आपला गणपती बाप्पा. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पाचं घरोघरी पार्थिव गणेश पूजन केलं जातं आणि घराघरात पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. आता पार्थिव गणेश म्हणजे काय, तर मातीची गणेश मूर्ती असा या पार्थिव गणेशाचा अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती निवडताना ती नैसर्गिक घटकांनी बनवलेली असेल याची काळजी घ्या. आता वळूया गणपती बाप्पा बसवण्याच्या शुभ मुहूर्ताकडे. गणेश चतुर्थी यंदा आहे बुधवारी 27 ऑगस्ट 2025ला. बुधवार हा सुद्धा गणपती बाप्पाचाच वार आहे. जसा मंगळवार हा गणपती बाप्पांचा वार असतो, तसा बुधवार सुद्धा गणपती बाप्पांचा एक वार असतो. त्यामुळे यंदा बुधवारी गणपती बाप्पा आल्यामुळे निश्चितच हा सुंदर योग जुळून आलाय. आता भाद्रपद शुद्ध चतुर्थीची सुरुवात होणार आहे मंगळवारी 26 ऑगस्टला दुपारी 1:54 आणि भाद्रपद चतुर्थी समाप्ती होणार आहे बुधवारी 27 ऑगस्टला दुपारी 3:43. पण मग गणपती बसवण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा असल्यामुळे गणेश चतुर्थी आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठा बुधवारी होणार आहे 27 ऑगस्टला आणि गणपती बसवण्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 11 वाजेपासून ते दुपारी 1:40 पर्यंतचा. पण आता याच्यामध्ये असं आहे की दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. तर हा राहू काळ टाळून पूजा करायला हवी. त्यामुळे 11 ते 12 वाजेपर्यंत गणपती बसवण्याचा उत्तम मुहूर्त सांगण्यात आला आहे. 27 तारखेला 11 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरात करू शकता. जर तुम्हाला 11 ते 12 ही वेळ गाठायला नाही जमलं तरी काही हरकत नाही, पण मग 1:30 वाजल्यानंतर करा, कारण 1:30 वाजेपर्यंत राहू काळ आहे. मित्रांनो, भाद्रपद महिन्यात येणारी ही शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायकी चतुर्थी मानली जाते. म्हणजे ज्या दिवशी आपण गणपती बसवतो ती तिथी जी आहे ती महासिद्धिविनायकी चतुर्थी असते. या तिथीला वरद चतुर्थी असंही म्हणतात. या दिवशी पार्थिव गणेश पूजा करण्याची परंपरा आहे. पार्थिव गणेश पूजा म्हणजे शाडूची किंवा मातीची मूर्ती, नैसर्गिक घटकांपासून बनवलेली गणेश मूर्ती या दिवशी पूजली जावी. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्थीला विसर्जन केलं जातं. यंदाही अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबरला आलेली आहे. लक्षात घ्या, गणेश चतुर्थीच्या दिवशी अर्थात ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे त्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानलं गेलं आहे. चंद्रदर्शन करायचं नाही, कारण या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो अशी कथा पुराणात सांगितली आहे. भगवान श्रीकृष्णांचं या दिवशी चंद्रदर्शन घडलं होतं आणि त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळसुद्धा आला होता, अशी सुद्धा कथा पुराणांमध्ये येते. इतर सगळ्या चतुर्थींना खरं तर चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो. इतकं महत्त्व चंद्रदर्शनाचं इतर चतुर्थींना असतं, पण ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.